संतोष देशमुखांच्या भाऊ धनंजय देशमुख यांनी बीडच्या एसपींना पत्र लिहिलंय. walmik karad ला मिळणाऱ्या सुविधा आणि यंत्रणेच्या गैरवापराबाबत तक्रार करण्यात आलेली आहे. काही लोक walmik karad ला कोठडीत जाऊन भेटत असल्याचा आरोप सुद्धा केला गेलाय. असं होत असेल तर आरोपींना शासन कसं होणार असा प्रश्न धनंजय देशमुख यांनी विचारलाय. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या बीडवरनं आपल्या सोबत आहेत. उदय, धनंजय देशमुख यांचं बीडच्या एसपींना पत्र काय म्हटलंय त्यांनी, सविस्तर सांगाल?
नक्कीच धनंजय देशमुख हे स्वतः ज्या ठिकाणी आरोपी ठेवले आहेत त्या Beed शहर पोलीस स्टेशनला आले होते. त्यावेळी काही जण त्यांना तिथं आक्षेपार्ह लोक त्या ठिकाणी दिसले, तसेच त्यांच्याशी त्यांची संवाद देखील झाला आणि असे जर लोक आरोपींना भेटत असतील तर मग तपास कसा होणार असा सवाल उपस्थित करणारा एक पत्र किंवा तक्रार धनंजय देशमुख यांनी दिली आहे पोलीस अधीक्षकांना. आता या संदर्भात पोलीस अधीक्षक असतील किंवा संबंधित ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक असतील त्यांनी चौकशी सुरू केली असून लवकर या प्रकारामागचं नेमकं सत्य काय आहे किंवा कोण लोक त्या ठिकाणी होते हे देखील समोर येऊ शकणार आहे.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.